Kudal Malvan विधानसभा मतदारसंघ हा खासदार नारायण राणे यांचा आहे आणि या मतदारसंघातून उमेदवारी मिळावी म्हणून भाजपकडे मी मागणी केली आहे, असं भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा प्रभारी निलेश राणे यांनी कुडाळ इथं सांगितलं. पाहुयात काय म्हणालेत निलेश राणे.
मी तर उमेदवारी मागितली हो कुडाळ मालवण मतदारसंघातून आणि फक्त आता नाही, किमान मला असं वाटतं 3 एक वर्ष मी ह्या मतदारसंघात काम करतोय. हा खरं तर मतदारसंघ राणे साहेबांचा पूर्वीचा 2014च्या पूर्वीचा मतदारसंघ, जो आमच्याकडून मागची 10 वर्ष गेला होता. तो आता लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही ह्या मतदारसंघात 27,000चं लीड काढलंय साधारण. आमचं टार्गेट आता 40,000वर ही सीट काढणं, त्याच्यासाठी प्रयत्न सुरू आहे. ओव्हर कॉन्फिडन्स नाही, पण जमिनीवर काम करून कार्यकर्त्यांच्या विश्वासावर, लोकांच्या आशीर्वादाने हा मतदारसंघ परत आम्ही आमच्याकडे घेणार ही आम्हाला खात्री आहे.